तर भाई आत्ता साडेपाच वाजलेत, आता दूध बीत टाकायला जाईल. दूध बीत टाकून झाल्यावरती दहा वाजता आपला एंड होईल. बघू आता काय होते. हा तर भाई पूर्णच्या पूर्ण सात तास झाले, सात तास, सात तास काहीही खाल्लं नाही आहे, काय नाही, नाही नाही, फक्त पाणी पिणं चालू आहे. आता तर मला काय एवढं वाटणार नाही. तर भाई फायनली साडेसात वाजलेत, काय साडेसात वाजलेत आता टोटल, म्हणजे अराउंड अराउंड चॅलेंज चालू होऊन एकवीस तास झालेत. एकवीस तास म्हणजे एकवीस नाही साडे एकवीस झाले असतील. हां आता बरोबर ते दहा वाजता संपल. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar. आपण आज माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, अरे नाव कशाला सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज आज नाही काल दहा वाजता मी एक डिसिजन घेतला होता की भाई Watarfasting करायचा. Watarfasting म्हणजे मराठीमध्ये त्याला आपण म्हणतो की पाण्याचा उपवास. पाण्याचा उपवास असा असतो की त्याच्यामध्ये तुम्ही काही खायचं नसतं, जेवण पण जेवायचं नसतं आणि परत काय कुठलं ज्यूस, फळांचा कुठलाही काय काय प्यायचं नसतं, फक्त पाणी प्यायचं असतं. चार ते पाच लिटर किंवा त्यापेक्षा जास्त किंवा हां तेवढंच मॅक्स तेवढंच आहे, चार चार लिटर ते पाच लिटर कंप्लीट पाणी प्यायचं असतं. तर भाई मी केलं होतं की म्हणलं भाई हा आता आपण हे करायचे, लोकं भाई सात सात दिवस करतात, मी म्हणलं मी भाई म्हणलं चोवीस तास तरी करू. तर काल मी दहा वाजता सकाळी दोन उडीद वडे, एक इडली आणि एवढा एवढा भात नाही का लाईक हा, तर तेवढं सगळं खाल्लं, पोटभर मस्त आहे की बरोबर दहा वाजता जेवलो, म्हणजे साडे दहा वाजेपर्यंत झालं असतील. तर आत्ता घड्याळातले वाजले साडे दहा. तर भाई मी पूर्ण एक्सपिरियन्स घेतला तो नाही का, म्हणजे काय वॉटर फास्टिंगचा भाई एकदम नेक्स्ट लेवल आहे, भारी यार. त्याचे फायदे असे आहेत की कर्करोग, हृदयविकार, परत मधुमेह, रक्ताचा दबाव कमी करणे, भरपूर काय काय त्याचे फायदे आहेत. तर भाई या गोष्टी आपण थोड्याशा आपल्या शरीरासाठी केल्या पाहिजेत नाही का. तर मी भाई ते केलं भाई, चोवीस तासच केलं. त्याचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढं हळूहळू. पण भाई आवडले यार मला, एकदम भारी वाटलं की भाई एकदम एक्सपिरियन्स एकदम नेक्स्ट लेवल होता. करायला पाहिजे यार आपण आपलं नाही का आपल्यांनी भाई. जैन लोकं म्हणा किंवा बाहेरचे जे बॉडी बिल्डर वगैरे आहेत ना, हे तर भाई सात सात ते सात ते दहा दिवस तरी करतात म्हणजे नाही का, त्यांच्या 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 कॅपेबलनुसार. पण नॉर्मल माणूस आहे ना ॲटलिस्ट एक दिवस दोन दिवस मॅक्सिमम तीन दिवस करू शकतो आहे. मग त्याच्या पुढं करायची कोशिश करू नका. आणि त्याच्या पुढं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही डॉक्टरची सल्ला घ्या. तर मला वाटलं की मी करू, मी चोवीस तास तरी केले नाही का भाई, मला तरी बेस्ट वाटलं नाही का, बा भारी होतं एक्सपिरियन्स माझा गुड होता, मला आवडला. आणि ते पहिले तर मला दुपारपर्यंत असं वाटत होतं की जेव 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 जेव, पण नंतर ना मला भारी वाटलं की नाही का एकदम कडक. आणि त्याच्यानंतर मग मी आत्ता आत्ता बी बघा, आत्ता साडे दहा वाजले, ते सुटले तरी पण मला असं वाटतं अजून तसंच राहू तसंच राहू, पण नाही, मी आता एवढं राहणार नाही आहे. आता मी काहीतरी जाऊन खाणार आहे नाही का, उपीट वगैरे, ते पण दाखवलं तुम्हाला. पण भाई बेस्ट, मला आवडलं यार, एकदम कडक होतं यार, म्हणजे उपवास टाईपच होता तो, पण हा वॉटर फास्टिंगवाला उपवास होता, पाण्याचा उपवास. भारी आहे. तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा गुगलला सर्च करा आणि तुम्ही पण ट्राय करा. हा डिस्क्लेमर हा डिस्क्लेमर आहे, याला सूचना आहेत, तुम्ही तुमच्या रिस्कवरती करा. मी काय तुम्हाला बळजबरी म्हणत नाही की करा म्हणून. तुम्हाला जर ते योग्य वाटत असेल, मान्य वाटत असेल तर करा भाई. तर फायनली आता दोन तास झालेले आहेत बरोबर Watarfasting सुरू करून. मी Watarfasting दोन तास झालेले आहेत. दोन तासाभरापूर्वी मी जेवलो होतो मस्त टामटूम, मस्त एक दोन उडीद वडे, एक इडली, बस पोटभर जेवलो होतो. आता दोन तास झालेत नाही का, आता तर काही एवढा असर पडणार नाही, पण नंतर एक पाच सहा तासांनी मला ते रिअलाईज व्हायला लागेल नाही का, असं भूक लागते वगैरे. पण भाई मी आज कंट्रोल करणार आहे अख्खे चोवीस तास. म्हणजे आज दहा वाजता सुरू केले, म्हणजे दहा दहा वाजता जेवलो आहे, डायरेक्ट उद्या दहा वाजता जेवणार आहे. चला बघूया तर काय होतं. हा तर भाई पूर्णच्या पूर्ण सात तास झाले, सात तास, सात तास काहीही खाल्लं नाही आहे, काय नाही, नाही नाही, फक्त पाणी पिणं चालू आहे. आता तर मला काय एवढं वाटणार नाही, कारण की मी सकाळी जेवलो ना, पण हा जरा पोटात गुडगुड गुडगुड करते, जेव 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 असं म्हणते नाही का, कारण दुपारच्या वेळेस जेवायची सवय आहे ना, त्याच्यामुळं. मी आता इथं कामावरचं काय सांगणार नाही का, म्हणलं की सकाळी पोट भरून आलं म्हणून भूक लागत नाही आहे. उगाच यांना सांगितलं ना मग हे उगाच नाही का काही जशी डिमोटिवेट वगैरे आणि मजाक बिजाक बनवतील, त्याच्यामुळं यांना सांगण्यात काय मजा नाही आहे. म्हणून आपलं आपलं सिक्रेटच ठेवलं की बाबा हा फक्त मम्मीलाच माहिती आहे. चालते तर आपलं आहे पाणी बाबा जिंदाबाद, चालते चालू द्या. <laughs> तर भाई फायनली आत्ता दहा वाजलेले आहेत, दहा नाही दहा वाजायला अजून काहीतरी किती पंधरा मिनटं कमी आहेत. आत्ता मी घरी आलो आहे मस्त की कंप्लीट भाई दहा तास होतील आता, दहा तास नाही, दहा नाही सॉरी, सकाळी दहाला सुरू केलं होतं ना, आत्ता दहा बारा तास होतील आता. बारा तास भाई न काय खाता पिता.
ते जिभेवरती चव पण निघून गेलेली, नुसतं पाणीचंच नाही का, पाणीच पितो ना, बाकी काय दुसरं काय असं हेच होत नाही आहे, फीलच होत नाही भाई. थोडंसं असं एनर्जेटिक वाटतंय, थोडंसं असं भारी भारी वाटतंय, पण जरा थोडंसं आता फर्स्ट टाईम करतो त्याच्यामुळे जरा थोडं पोटात अजून गोळा येतो नाही का, जेव जेव असं म्हणते, पण नाही सर के कसम बांधी हे हमने हम कर दिखाएंगे. <laughs> ठीक आहे चालते, बघू आता काहीतरी काम बम करेल जरा लॅपटॉपवरती आणि मग डायरेक्ट सो जाऊ. डायरेक्ट उद्या सकाळी उठेंगे, दूध टाका, दूध टाकायला, दूध बीध टाकून झालं मग दहा वाजता आपण क्लोजअप करू, पॅकअप करू. Bye bye.
तर भाई आत्ता रात्रीचे झाल्यात पावणे बारा, आता बारा वाजतीलच. बारा वाजता मग आपण मस्त की झोपू आणि मग आपल्याकडं मग किती राहतील टाईम काहीतरी, मग तिथून पुढं फक्त दहा तास राहील मग. चलो.
तर भाई आत्ता साडेपाच वाजलेत, आता दूध बीत टाकायला जाईल. दूध बीत टाकून झाल्यावरती दहा वाजता आपला एंड होईल. बघू आता काय होते.
तर भाई आत्ता लगभग सगळं दूध टाकून झालंय, सगळं नाही अजून एक गिऱ्हाईक राहिलंय. आत्ता वाजले आहेत सात वाजून पंचवीस मिनटं. हा भाई सात वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत. आता ते एवढं काय आपलं चॅलेंज, अरे <laughs> त्याला चॅलेंज म्हणू का दुसरं काय म्हणू मलाच कळलं नाही भेंडी. Watarfasting हा पाण्याचा उपवास सुरू होऊन लगभग एकवीस तास झालेत. आता अजून तीन तास कसे तरी काढायचे, मग मस्त हे डेली सारखं खायचं प्यायचं मस्त, काय टेन्शन नाही. तर भाई फायनली साडेसात वाजलेत, काय साडेसात वाजलेत आता टोटल, म्हणजे अराउंड अराउंड चॅलेंज चालू होऊन, अरे चॅलेंज म्हणू का दुसरं काय म्हणून मला काहीच कळणार नाही. हा आपलं Watarfasting सुरू होऊन एकवीस तास झालेत, एकवीस तास म्हणजे एकवीस नाही साडे एकवीस झाले असतील. हा आता बरोबर ते दहा वाजता संपल. मस्त की जरा थोडंसं टामटूम करू. पण हा भाई एक्सपिरियन्स माझा एकदम बेस्ट होता यार, तुम्ही पण ट्राय करा. पण हा डिस्क्लेमरवरती करा भाई, तुम्ही तुमच्या रिस्कवरती करा. पण हा मला तरी भारी वाटलं जरा थोडंसं नुसतं आपलं पाणी पिऊन दिवस काढा नाही का, एक दिवस शरीराला पण आराम भेटला वगैरे वगैरे. पण आता ते भूक मेलेली आहे ना त्याच्यामुळे काय वाटतच नाही हे नाही का, अरे जेव बिव असं काय काहीच होत नाही आता नाही, म्हणजे असं की भूक मेलेली असल्यामुळं काय म्हणतच नाही आता की जेव बिव वगैरे. पण भाई एक्सपिरियन्स माझा भारी होता, चोवीस तास वॉटर फास्टिंगचा एक्सपिरियन्स भारी होता. त्याचे बरेचसे फायदे पण आहेत, तुम्ही गुगलला जाऊन सर्च पण करून विचारा की वॉटर फास्टिंगचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, ते सगळं सांगाल, मग तेव्हा सुरू करा. पण भाई मला आवडलं यार, मला तरी आवडलं, मस्त झालं बरं एक्सपिरियन्स एकदम कडक होता आजचा. आणि हा हे मोस्ट इम्पॉर्टंट है आज के दिन, आजच्या दिवस तरी म्हणजे भाई अरे यार लाईट दिसती.
आणि एक दिवस यार शरीराला आराम पण भेटत असेल काय, सगळी शिस्तक्रिया यंत्रक्रिया म्हणत असेल त्याच्या आईला रोज हे काय ना काहीतरी खात असते आरबाट सरबाट. आज यांनी काहीच नाही खाल्ले तर ठीक आहे, ओके बाय, चांगला नाही का असं म्हणत असेल शरीर पण आपलं. तर भाई बघ आत्ता दहा वाजायला अख्खे दहा मिनटं कमी आहेत, नऊ पन्नास झालेत. मग दहा वाजले की मग आपला जामकर चापकर, सॉरी दहा वाजले की मग आपलं ते संपून जाईल, जे काय होतं ना ते waterfasting बरोबर दहा मिनिटांनी संपून जाईल. पण तरी पण अजून थोडंसं त्याला पुश करायला बघू, कारण की काय आता जरा थोडंसं पैसे गोळा करतो ना अजून, मग ते पैसे गोळा करून होस्तवर मग बघू काय होतंय, मग तवा काहीतरी खाऊ, मग मग तवा त्याला ड्रॉप करू. चालतंय चला. मिनटं राहिला आता, एकच मिनटं या बादच्या कान एक मिनटं संपला की मग खतम. मग एक मिनिटांनी पंछी आज़ाद हो जाएगा, पंछी आज़ाद हो जाएगा एक मिनिट के बाद. भारी होते यार, असं आता मला असं वाटायला लागलं उगाच संपायला लागले. <laughs> काय माहित कसं काय आता असं वाटतंय नको संपायला, अरे थांब ना, अरे एक मिनिट, अरे थांब, नको जाऊ नको जाऊ. अरे पण जाऊ दे भाई, एक्सपिरियन्स माझा मस्त होता चोवीस तासाचा. अजून थोडंसं पुश होईल, कारण की आता मी पैसे गोळा करतोय ना, म्हणणार इकडं भाऊ पण आले जरा त्याचं काम करायला, त्याच्यामुळं अजून थोडंसं पुश होईल वाटतं, अजून एक अर्धा तास पण चालेल. पण हा बरं आता पोट म्हणते भाई बास, <laughs> आता जेव की. <laughs> अरे भारी होतं एक्सपिरियन्स, मस्त होतं यार, मला तर आवडलं. असं महिन्यात एकदा तरी करायला पाहिजे. ट्राय करेल आता मी, आता चोवीसचं डबल करायला बघेल. अरे पण नाही ना, पण मम्मी ओरडायला लागली, झाले भाई झाले, बरोबर दहा बज गए, पार्टी अभी बाकी है, दस बज गए, दहा वाजले दहा. इकडे हे बी आला आमचा भाई बघ, दहा वाजले, चला बाय बाय. फायनली आता खायचं मस्त की मग एंड होऊन जाईल वॉटर फास्टिंगचा.
सोन्याची वाडी हाय, करकर गाडी हाय.
कोशिंबीर दे ना, कोशिंबीर शिवाय मजा नाही राव.
रसा टाकू का?
टाक सगळं टाक. सामोसे लवकर संपले का?
हम्म, बघ की.
चांगलं आहे भेंडी.
चोवीस तास Watarfasting केलेलं माहिती आहे का? Watarfasting म्हणजे काय असतं माहिती आहे का? पाण्याचा उपवास असतो एक प्रकारे हाय. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त पाणी प्यायचं असतं, जेवण नसतं जेवायचं आणि कुठला ज्यूस पण नसतो प्यायचा. ते तुमच्या शरीरासाठी चांगलं असतं. तुम्ही महिन्यातनं कर एकदा तरी करायचं असतं ते, कळलं का? कर्करोग, अरे हे अन्नाचं लक्ष नाही, जाऊ दे. आता आपण सुरू हे करू, एंड करू आता वॉटर फास्टिंगचा. मस्त आहे की आताच पाणी सुटले, उपीट बघू, अरे खाऊया बाय. वा, लय वेळानंतर ना काहीतरी तोंडात गेलं ना बरं बरं वाटलं लय. म्हणजे चोवीस तासानंतर गेलं बाई, एक्सपिरियन्स मस्त आता बाई, भारी. उपीट, बाय बाय. हा, आता जर सगळे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला आवडलं असेल तर काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा, आता काही लोक ह्याच्यामध्ये हेही म्हणतील चोवीस तास तर आम्ही पण करू शकतो की, तर भाई कर ना, किसणार हो काहीतरी. <laughs> चालते, काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. तर भाई हा आत्ता एकदम खूप भारी वाटायला लागले. भारी याच्याबद्दल नाही वाटत आहे की ते Watarfasting संपलं किंवा मला खायला भेटलं. भारी याचं वाटते की जे माझ्या मनात आलं किंवा जे माझ्या डोक्यात आलं ते मी सक्सेस केलं, याच्याबद्दल भारी वाटते खरंच यार. लय भारी वाटलं यार मला की मी कंप्लीट केलं, चोवीस तास केले आणि ते पण कधीच नाही केलं मी माझ्या आयुष्यात नाही एवढं उपाशी राहिलं असं चोवीस तास फक्त पाणी पिऊन. आणि आज केलं, भारी वाटलं यार मला, एक्सपिरियन्स मस्त होता माझा. हा.